नमस्कार, MPSC बाबा ट्रिक्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण पॉलिटीच्या काही कलमा पाहणार आहोत, तसेच त्या लक्षात कसं ठेवायचं याची भन्नाट ट्रिक्स पाहणार आहोत. तर चला सुरू करू. बघा, या व्हिडिओमध्ये आज आपण मूलभूत हक्कातील धार्मिक कलम पाहणार आहोत. तर बघा, धार्मिक कलमांची सुरुवात कलम 25 पासून होते तर 28पर्यंत धर्मासंबंधी कलमे आहेत. तर ते लक्षात कसं ठेवायचं बघा. बघा, सर्वप्रथम कलम 25 काय आहे? कलम 25 आहे सत्सत विवेकबुद्धीने धर्माच्या आचरण आणि प्रसार करणे. म्हणजे कुठलाही व्यक्ती कुठल्याही धर्माचं आचरण करू शकतो आणि कुठल्याही धर्माचा प्रचार करू शकतो. जसं डॉक्टर आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला, तसं कुठलाही व्यक्ती कुठलाही धर्म स्वीकारू शकतो, ते कलम 25मध्ये सांगितलेलं आहे. तर बघा, आता या लक्षात कसं ठेवायचं? यहुदी धर्म आपण म्हणू, कुठल्याही धर्माचा प्रचार करू शकतो. आपण म्हणू यहुदी धर्म स्वीकार करायचा आणि यहुदी धर्माचा प्रचार करायचा. आता यहुदीच का म्हणलं मी? कारण यहुदीचा जो वाय आहे तो ABCDनुसार 25 नंबरला येतो. अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवा की यहुदी धर्माचा प्रचार. त्यानंतर कलम 26 आहे धार्मिक व्यवस्थापनाचे स्वातंत्र्य. त्यानंतर कलम 27 आहे धर्मासाठी कर न देण्याचे स्वातंत्र्य. बघा, धर्मासाठी कर न देण्याचे स्वातंत्र्य, तर आपण काय म्हणू? धर्मासाठी GST न देण्याचे स्वातंत्र्य. काय? GST, धर्मासाठी GST न देण्याचे स्वातंत्र्य, कारण GST आहे कर आहे. बघा, मग आता मी GSTच का म्हणलं? कारण जो GSTचा G आहे तो ABCDनुसार 7 नंबरला येतो आणि 27मध्ये शेवटी 7 आहे. बघा, अशा ट्रिक्ससह पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड PDF हवी असेल तुम्हाला तर तुम्ही मला 8421908384 या नंबरवर संपर्क करू शकता. अगदी माफक दर ठेवलेला आहे. जी टोटल 102 पेजची PDF आहे, त्यामध्ये पॉलिटीच्या सर्व कलमा अशा ट्रिक्ससह कव्हर केलेल्या आहेत. तसेच घटना दुरुस्त्यांचे सुद्धा ट्रिक्स आहेत, तसेच पंचायत राजच्या कलमांच्या सुद्धा ट्रिक्स आहेत, तसेच इतर काही जे जे पॉलिटीमध्ये आवश्यक आहे ते सर्व घेतलेले आहेत. तसेच आयोगाचे प्रिव्हियस इयर क्वेश्चनसुद्धा त्यामध्ये ॲड केलेले आहेत. जर तुम्ही डिपार्टमेंट PSI मुख्यची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी तर ही PDF खूपच महत्त्वाची आहे. तसेच कंबाईन इतर सर्व पोलीस भरती, शिक्षक भरती, MPSC सर्वांसाठीच, म्हणजे सर्व कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी ती महत्त्वाची आहे. तर चला आता कलम 28 बघा. कलम 28 काय आहे? कलम 28 आहे शैक्षणिक संस्थांत धार्मिक शिक्षण देण्याचे स्वातंत्र्य. तर असं म्हणू शैक्षणिक संस्थात हिंदू धर्माचे शिक्षण देण्याचे स्वातंत्र्य.
बघा, हिंदू धर्माचे शिक्षण देण्याचे स्वातंत्र्य असं म्हणू आपण. हिंदू धर्मच का म्हणलं, कारण हिंदूचा जो एच आहे तो ABCDनुसार 8 नंबरला येतो, मग इथं 28मध्ये शेवटी 8 आहे. अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर आता कलम 29 आणि 30मध्ये बऱ्याच वेळेस कन्फ्यूज होतं बघा, तर ते कन्फ्युजन टाळण्यासाठी इथे मी एक ट्रिक केलेली आहे. बघा, कलम 29 काय आहे? अल्पसंख्याक हिताचे संरक्षण, आणि कलम 30 काय? अल्पसंख्याकाच्या शैक्षणिक संस्था. बघा, दोन्ही कलमामध्ये कन्फ्यूज होऊ नका, दोन्ही कलमामध्ये थोडासा फरक आहे. इथे अल्पसंख्याकाच्या हिताचे संरक्षण आहे आणि 30मध्ये अल्पसंख्याकाच्या शैक्षणिक संस्था दिलेल्या आहेत. तर बघा, आता या लक्षात कसं ठेवायचं, शैक्षणिक संस्था म्हणजे काय, अल्पसंख्याकाची कॉलेजेस म्हणून. कॉलेजेस म्हणजेच काय, शैक्षणिक संस्था. बघा, अल्पसंख्याकांचे कॉलेजेस. आता कॉलेजेस का म्हणलं, कारण कॉलेजेस बघा आता हा जो सी आहे, कॉलेजेसचा जो सी आहे तो ABCDनुसार 3 नंबरला येतो आणि हा जो ओ आहे तो ओ हा शून्यासारखा दिसतो, म्हणजे मग कलम 30 अशा प्रकारे तयार होते बघा. म्हणून कलम 30 काय आहे, अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था, आणि 29 काय आहे, अल्पसंख्याकांच्या हिताचे संरक्षण. बघा, अशाच भन्नाट ट्रिकसाठी आपले MPSC बाबा ट्रिक्स हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसेच याच नावाने MPSC बाबा ट्रिक्स याच नावाने आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि ज्याचे पूर्ण पेड PDF हवे असेल तर 8421908384वर संपर्क करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.